नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तीळ लागवड कशी करावी? उन्हाळी तीळ लागवड करण्यासाठी खालील गोष्टी लक्षात घ्या. जमिनीची निवड: हलकी, मध्यम, काळी जमीन निवडावी. जमिनीत चांगला निचरा होणे आवश्यक आहे. पेरणीचा कालावधी: फेब्रुवारीच्या शेवटपासून मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पेरणी करावी. जमिनीची तयारी: जमिनीत नांगरट करून गादीसारखी भुसभुशीत करावी. शेवटच्या नांगरटीत चांगले कुजलेले शेणखत मिसळावे. बियाण्याची निवड आणि प्रक्रिया: प्रमाणित सणासुदीचे बियाणे निवडावे. दोन ते तीन ग्राम थायरम किंवा कार्बोन्डाझिम प्रति किलो बियाण्याने प्रक्रिया करावी. पेरणीची पद्धत: ओळीत पेरणी करावी. ओळीचे अंतर तीस सेमी व रोपांचे अंतर दहा ते पंधरा सेमी ठेवावे. बी एक पॉईंट पाच ते दोन सेमी खोलवर टाकावे. पाणी व्यवस्थापन: पेरणीनंतर ताबडतोब हलके पाणी द्यावे. नंतर दहा ते बारा दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. खत व्यवस्थापन: पेरणीपूर्वी पंचवीस ते तीस किलो नायट्रोजन, चाळीस ते पन्नास किलो फॉस्फरस व पंचवीस किलो पोटॅश प्रति हेक्टरी द्यावे. तण नियंत्रण: पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी तण काढावे किंवा तणनाशकाचा वापर करावा. कीड व रोग नियंत्रण: बोंडअळी व पाने खाणाऱ्या किडींचे नियंत्रण करावे. रोगांसाठी योग्य फवारणी करावी. तोडणी: फुलोरा गळून पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांनी पीक कापणीस तयार होते. वेळेवर काढणी केल्यास उत्पादन चांगले मिळते. टीप: स्थानिक हवामान व मातीच्या प्रकारानुसार काही बदल होऊ शकतात. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Krushi Kranti ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.